राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठ्या आनंदाची बातमी. सर्व बाजार समितीतील सोयाबीनचे बाजारभाव हे त्या ठिकाणी जाहीर झाले असून अकोला बाजार समितीमध्ये सोयाबीनला तब्बल 4440 रुपयांचा भाव त्या ठिकाणी मिळाला आहे. गेल्या आठवड्यापासून सोयाबीनच्या दरामध्ये मोठी सुधारणा त्या ठिकाणी आता दिसून आलेली आहे. अकोल्यासोबतच त्या ठिकाणी जालना बाजार समिती असेल, लातूर बाजार समिती असेल, हिंगणघाट असेल, मलकापूर असेल, परभणी असेल, धुळे असेल, नागपूर असेल, अहिल्यानगर असेल, अशा महत्त्वाच्या बाजारपेठांमध्ये सोयाबीनला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतोय तो. बघा शेतकरी मित्रांनो, 11 जुलै रोजीचे बाजारभाव पाहतोय आपण. पहिली बाजार समिती या ठिकाणी विंचूर, आवक झाली बघा 139 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 3000 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय 4407 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी छेल, आवक झाली बघा 138 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 3750 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय छेल बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4281 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती शेतकरी मित्रांनो ती म्हणजे त्या ठिकाणी अकोला, आवक झाली बघा 897 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी 4000 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय सोयाबीनला 4440 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची ख्यातनाम बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी हिंगणघाट, आवक झाली बघा 453 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी 3000 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय सोयाबीनला हिंगणघाट बाजार समितीमध्ये 4370 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची ख्यातनाम बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी धामणगाव, आवक झाली बघा 287 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 3700 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय सोयाबीनला धामणगाव बाजार समितीमध्ये 4430 रुपये प्रति क्विंटल. यापुढील ख्यातनाम बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी यवतमाळ, आवक झाली बघा 37 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 4000 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय 4255 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची सर्वात मोठी बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी जालना, आवक झाली बघा 459 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 3000 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय जालना बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4285 रुपये प्रति क्विंटल. यापुढील ख्यातनाम बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी आहे अमरावती, आवक झाली बघा 828 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 4100 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय अमरावती बाजार समितीमध्ये 4350 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची ख्यातनाम बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी मूर्तिजापूर अकोला, आवक झाली बघा 200 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 4150 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय मूर्तिजापूर बाजार समिती 4300 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची ख्यातनाम बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी हिंगोली, आवक झाली बघा 500 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 4000 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय 4300 रुपये प्रति क्विंटल.